गो मोर फायनान्स कंपनीतील आरोपीकडून 1.5 कोटी रुपये ऑनलाईन घेतल्यामुळे चर्चेत आलेल्या अहिल्यानगर एलसीबीचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांची नियंत्रण कक्षात तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. तर किरण कुमार कबाडी यांची एलसीबीचे नवीन पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. SP Somnath घारगे यांनी हा आदेश काढला आहे. दिनेश आहेर यांची नियंत्रण कक्षात अचानक बदली केल्याने पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी शिर्डीतील गोमोर फायनान्स कंपनीचा मुख्य आरोपी भूषण सावळे याला 1.5 कोटी रुपये रक्कम ऑनलाईन मागितलीच्या कारणातून पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकरा व इतर तीन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले होते. या प्रकारामुळे एलसीबीचे लक्तरे अक्षरशः वेशीला टांगली गेली. तर काल एलसीबीचे प्रमुख तथा पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांची नियंत्रण कक्षात SP Somnath घारगे यांनी बदली केल्याने पुन्हा एलसीबी चर्चेत आली आहे. एलसीबीचा पोलीस निरीक्षकपदी चाळीसगाव येथून नव्याने जिल्ह्यात आलेले किरण कुमार कबाडी यांची नियुक्ती करण्यात आली. कबाडी यांचा खमक्या अधिकारी म्हणून नावलौकिक असून राज्याच्या पोलीस दलात अहिल्यानगर एलसीबीची डागाळलेली प्रतिमा सुस्थितीत आणण्यासाठी मोठी जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे.